अभिनय क्षेत्रातील काम सांभाळत अनेक कलाकार उद्योग जगतात पाऊल ठेवत आहेत. कलाकार मंडळी स्वतःचं कॅफे, हॉटेल, फूड ट्रक सुरू करताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी चला हवा येऊ द्या फेम अभिनेत्री श्रेया बुगडेने दादरमध्ये नवे हॉटेल सुरू केलं होतं. त्यानंतर चला हवा येऊ द्यामधील लोकप्रिय संगीत संयोजक व संगीतकार तुषार देवलने पत्नी स्वाती देवलसह स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी खाद्यसंस्कृती जोपासण्याकरिता बोरिवली पूर्व येथे भव्य मिसळ महोत्सव आयोजित केला होता. या महोत्सवात तुषार व स्वातीने देवल मिसळ स्टॉल लावला होता. याचं कौतुक मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं होतं. त्यानंतर आता तुषार व स्वातीने एक पाऊल पुढे टाकत स्वतःचं हॉटेल सुरू केलं आहे. बोरिवली पूर्वेला तुषार व स्वातीचं देवल मिसळ हे नवं हॉटेल आजपासून सर्व खवय्यांसाठी खुलं झालं आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते आज देवल मिसळ नव्या हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं. पियुष गोयल यांनी खास उपस्थित राहून तुषार व स्वातीच्या नव्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.